विनायक, निशिता मॅडम.
निशिता मॅडम, अ, जसं बारा लाखापर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त केलेलं आहे, त्याचबरोबर एक दुसरी चांगली बातमी आहे ती म्हणजे स्टँडर्ड डिडक्शन लिमिट ही देखील वाढवली. आधी पन्नास हजार होती, आता पंच्याहत्तर हजारपर्यंत केली आहे. याचा काय फायदा होणार आहे?
ह्याचा फायदा असा की मध्यमवर्गीयांच्या हाती पैसा येणार आहे आणि अ, त्या ह्यांची स्पेंड करण्याची क्षमता जास्ती असते, कारण हे अ, खर्च जास्ती करतात, सेव्हिंग कमी करतात, लोअर मिडल क्लास.
हो.
आणि ही जी एक्झॅक्टली इन्कम ब्रॅकेट टार्गेट केली आहे ही योग्य आहे, कारण ह्यांच्याकडे पैसा कमीच शिल्लक राहतो आणि ह्याच्यामुळे कन्झम्पशनला बूस्ट नक्कीच मिळेल.
हो. हं, हं.
बरोबर आहे.
आणि ही अतिशय आवश्यक गोष्ट होती, कारण जेव्हा मध्यम वर्ग बघतो की अम, अ, एवढे फ्रीबीज मिळतात पण मला तर काही मिळत नाही आणि मी तर सारखा कर भरतो, मी इन्कम टॅक्स भरतो, मी जी एस टी भरतो, मग ही एक विषमता त्यांच्या मनात फार दाटून होती.
बरोबर आहे.
त्यामुळे हे अतिशय आवश्यक होतं की एक्झॅम्पशन लिमिट वाढावं. आणि त्याचबरोबर काय झालं आहे, अर्बन कन्झम्पशन चिकार कमी झालं आहे, रुरल कन्झम्पशन वाढलं आहे, पण urban consumption F M C जीच्या प्रत्येक सी ई ओनी सांगितलं आहे की अर्बन कन्झम्पशन कमी झालं आहे. म्हणजे थोड्याशा पॅकेज्ड आयटम्स वगैरेमध्ये पण एक्सपेंडिचर बराच कमी झाला आहे. Not only this, education, health या सगळ्यावरच मध्यम वर्गाला चिक्कार स्पेंड करायला लागतं, कारण जे स्टेट रन स्कूल्स किंवा हेल्थकेअर आहे त्याच्यात म्हणावं तितकी क्वालिटी दिसत नाही आणि पुढचा आपला पुढ पुढची पिढी सुधारावी ह्या दृष्टीने प्रत्येकजण प्रयत्न करत असतो. त्यामुळे एज्युकेशनवर इतका जो खर्च होतो आहे त्या दृष्टीने पण नंतर मला बोलायला आवडेल की
बरं.
निश्चितच.
हं, हं, हं.
त्याच्यावरचं आपण आपली क्वालिटी सुधारावी. म्हणजे not only there should be employment, there should be good quality employment.
हं, हं.
बरोबर आहे.
ह्यासाठी हेल्थ आणि एज्युकेशनवर.
बरं, अतुल, तुझा.